माणगाव उपजिल्हा रुग्णालयात रविवार 1 जून रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करा, शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्था माणगावचे आवाहन. रायगड जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमधील रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी काळाची गरज ओळखून माणगाव शिवजयंती उत्सव व रक्तदान शिबिर सेवाभावी संस्थेतर्फे रक्तदान हेच खरे सर्वश्रेष्ठ दान समजून रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत माणगाव उपजिल्हा रुग्णालयात शासकीय रक्तपेढी अलिबाग यांच्या सौजन्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून या विधायक कार्यास सहकार्य करावे, असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे. रक्तदान हे दान 3 महिन्यांनी व वर्षातून 4 वेळा करता येते. रक्त हे नैसर्गिक असते, ते कृत्रिमरित्या तयार करता येत नाही. रक्तदानासारखे दुसरे कोणतेही सर्वश्रेष्ठ दान नाही. रक्तदान करण्यास उत्सुक असणाऱ्या रक्तदात्यांनी रक्तदान शिबिराच्या किमान 48 तास अगोदर कोणतीही औषधाची गोळी घेऊ नये, तसेच कोणतेही नशाहीन द्रव्य घेऊ नये. रक्तदान करण्याच्या अगोदर रक्तदात्यांनी नाश्ता व भरपूर पाणी प्यावे. मानवाच्या शरीरात 6 ते 7 लिटर एवढे रक्त असते. त्यापैकी रक्तदान करतेवेळी फक्त 350 ते 400 मिली एवढेच रक्त आपले घेतले जाते. आपण दिलेले हे रक्त 24 ते 48 तासात भरून निघते. नियमित रक्तदान केल्याने मानवाच्या शरीरातील रक्ताचे संक्रमण होत असते. मुंबई गोवा महामार्गावर घडणाऱ्या अपघातातील जखमींना तसेच प्रसूतीवेळी महिलांमध्ये रक्ताची कमी जाणवल्यास व अन्य आजारांकरिता रक्ताची नितांत गरज असते. अशावेळी अनेकदा पैसे असूनही रक्त मिळत नाही. आपण माणगावकरांना ज्या ज्यावेळी रक्ताची गरज भासली आहे, त्या त्यावेळी आपल्याला संस्थेने मुंबई, अलिबाग, माणगावला या रक्तपेढ्यांच्या मार्फत गरजेला मोफत रक्त उपलब्ध करून दिले असून यापुढेही संस्था सेवाभावी वृत्तीने समाजात काम करून गरजूंना रक्ताची निश्चितच उपलब्ध करून देईल. तरी 1 जून रोजी होणाऱ्या या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी रक्तदान करून रायगड जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमधील रक्ताचा तुटवडा भरून काढूया, असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले असून रक्तदान करणाऱ्या सर्व रक्तदात्यांस प्रमाणपत्र व रक्तदान केल्याचे कार्ड दिले जाणार असल्याचेही संस्थेतर्फे सांगण्यात आले आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजेते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.